जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार ग्रामीण भागातील खंडित वीज पुरवठा सुरळीत व्हावा या मागणीकरिता शिवसेना उबाठा पक्षामार्फत टाळे ठोको आंदोलन व ठिय्या आंदोलन करण्यात आले. मात्र वीज वितरण कंपनीच्या कार्यकारी अभियंत्यांचा लेखी आश्वासनानंतर आंदोलन मागे घेण्यात आले. जिल्ह्यातील ग्रामीण भागात खंडित वीज पुरवठा सुरळीत व्हावा या मागणीकरिता शिवसेना उबाठा पक्षामार्फत आज 11:30 वाजेच्या सुमारास मार्केट यार्ड समोरील वीज वितरण कंपनीच्या कार्यालयात टाळे ठोको व ठिय्या आंदोलन जिल्हाप्रमुख अरुण चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नंदुरबार जिल्हा महानगर प्रमुख पंडित माळी यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले. यावेळी पदाधिकारी, शेतकरी व शिवसैनिक उपस्थित होते. यावेळी आंदोलकांनी घोषणा देऊन आंदोलन केले. दरम्यान कार्यकारी अभियंता यांच्याशी चर्चा केल्यानंतर त्यांनी दिलेल्या लेखी आश्वासनानंतर आंदोलन मागे घेण्यात आले. नंदुरबार जिल्ह्यातील शेतकरी व ग्रामीण भागातील नागरिकांना विजेचा पुरवठा वारंवार खंडित होतो, तो पूर्ववत सुरू व्हावा या मागणीकरिता शिवसेना उबाठा पक्षामार्फत 3 मार्च रोजी वीज वितरण कंपनीचा विभागीय कार्यालयात टाळे ठोको आंदोलन करण्यात येणार आहे. त्या संदर्भात वीज वितरण कंपनी कार्यालय येथे नंदुरबार जिल्हा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाचे महानगर प्रमुख पंडित माळी यांच्यातर्फे निवेदन देण्यात आले होते. आज झालेल्या आंदोलनप्रसंगी जिल्हाप्रमुख अरुण चौधरी, नंदुरबार जिल्हा महानगर प्रमुख पंडित माळी, उपजिल्हाप्रमुख अर्जुन मराठे, वाहतूक सेना जिल्हा उपाध्यक्ष छोटू चौधरी, जिल्हा सचिव दिनेश भोये, सोशल मीडिया प्रमुख आनंदा पाटील, युवा सेना शहर समन्वयक अक्षय श्रीखंडे, उपतालुका प्रमुख बापू राजपूत, उपतालुका प्रमुख सुनील पवार, शहर उपप्रमुख एजाज काझी, उपतालुका प्रमुख निंबा पाटील, संतोष पाटील, उत्तम बुरसे, कैलास बिलमंगल मायले, गणेश पाटील, संतोष पाटील, आकाश वळवी, अभेसिंग वळवी, गुड्डू राठोड उपस्थित होते. नंदुरबार जिल्ह्यातील ग्रामीण भागात 8 तास खंडित वीजपुरवठा होत असल्याने शेतकरी व ग्रामीण नागरिक त्रस्त असून रात्रंदिवस वीज पुरवठा सुरळीत होत नाही. तसेच नंदुरबार जिल्ह्यातील ग्रामीण भागात वीज पुरवठा MIDC नसताना देखील दिवसा वीज खंडित करून रात्रपाळीसाठी शेतीला पाणी भरण्यास वीज सोडली जाते. फडणवीस सरकारने सत्तेत आल्यावर 24 तास वीज पुरवठा करण्यात येईल, रात्री पाळीस एकही शेतकऱ्याला शेतावर पाणी भरण्यासाठी वेळ येणार नाही. मात्र आश्वासनाचे पालन होत नसल्याने व 8 तासातही खंडित वीज पुरवठा पुरविला जात असल्याने व कर्मचाऱ्यांचा अरेरावी व मुजोरी यांना जनता व शेतकरी वर्ग त्रस्त आहेत. वीज पुरवठा सुरळीत नसल्या कारणाने शेतीला सिंचन करणे त्रासदायक आहे. पिकांना वेळेवर पाणी देता येत नाही. रात्री हिंस्त्र प्राण्याचा उपद्रव, अशातच शेतकऱ्यांना जीव धोक्यात घालून पिकांना रात्रीच्या वेळीस पाणी देण्यासाठी जावे लागते. सदरील परिस्थिती लक्षात घेता शेतकऱ्यांचा कोणीही वाली नसल्याचे शेतकऱ्यांचा जीवही व पीकही धोक्यात आलेले आहेत. यात आधीच ओल्या दुष्काळामुळे शेतकरी संकटात असल्या कारणाने नंदुरबार उबाठा गटामार्फत वेळोवेळी आंदोलने करून निवेदनाद्वारे समज देऊनही वीज वितरण कंपनीच्या अधिकारी दुर्लक्ष करीत होते.
त्यामुळे नंदुरबार मार्केट यार्ड समोरील वीज वितरण कार्यालय येथे टाळे ठोको आंदोलन करण्यात येणार आहे, असा इशारा देण्यात आला होता. वीज वितरण कंपनीचे कार्यकारी अभियंता गजानन पाटील यांनी शिवसेना उबाठा पक्षामार्फत देण्यात आलेल्या निवेदनासंदर्भात लेखी आश्वासन दिले. लवकरात लवकर काम पूर्ण करण्यात येणार आहे. शिवसेना उबाठा पक्षामार्फत वीज वितरण कंपनी कार्यालयात आंदोलन करण्यात आले. त्यावेळी पोलीस उपनिरीक्षक युनुस शेख यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. शेतकऱ्यांना न्याय मिळावा, वीज पुरवठा सुरळीत व्हावा यासह विविध घोषणा शिवसेनेच्या पदाधिकारी व शिवसैनिकांनी दिल्या. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या आवाज कोणाचा? जय भवानी.
नंदुरबार जिल्हा शिवसेनेच्या वतीने MSCBच्या या ढवळ कारभारामुळे टाळो ठोको आंदोलन आज करण्यात आलं आहे. दिनांक 25 फेब्रुवारी रोजी आमचे महानगर प्रमुख पंडित माळी यांनी कार्यकारी अभियंत्यांना पूर्वी सूचना दिली होती की नंदुरबार तालुक्यातील आणि जिल्ह्यातील ग्रामीण भागामध्ये जे वीज खंडित वारंवार होत आहे, त्या संदर्भात आपण उपाययोजना करावी, अन्यथा दिनांक 3 मार्च रोजी आम्ही शिवसेनेच्या वतीने टाळा ठोको आंदोलन शिवसेनेच्या माध्यमातून करण्यात येईल. परंतु या तक्रारीची दखल कार्यकारी अभियंता यांनी घेतलेली नाही, म्हणून त्याचे विरोधात आम्ही नंदुरबार जिल्हा शिवसेनेच्या वतीने आज नंदुरबार विद्युत कार्यालयाला शिवसेनेच्या माध्यमातून आम्ही टाळा ठोको आंदोलन केले आहे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना या पक्षामार्फत या शासनाचा निषेध करण्यात आला आहे की माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मागे आश्वासन दिले होते की महाराष्ट्रामध्ये सातत्याने वीज पुरवठा करण्यात येईल, परंतु गेल्या अनेक महिन्यापासून नंदुरबार तालुक्यात आणि जिल्ह्यामध्ये ग्रामीण भागामध्ये रात्री देखील वीज पुरवला जात नाही. त्याच्या निषेधार्थ नंदुरबार जिल्हा शिवसेनेच्या वतीने आजच्या आंदोलन करण्यात आले आहे.